सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे संस्थापक अध्यक्ष सुप्रसिद्ध महागायक आदरणीय सोमनाथदादा गायकवाड, राष्ट्रीय सल्लागार डी वाय पगारे आणि वरिष्ठ पदाधिकारी तसेच समितीच्या महिला कलावंत भगिनी यांच्या अध्यक्षतेखाली व आखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष गीतकार श्री बाळासाहेब शिंगोळे यांच्या नेतृत्वाखाली शहापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध गायक, वादक आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे समाजसेवक यांनी दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी आखिल भारतीय कलाकार न्याय हक्क समिती भारत सरकार मान्यता प्राप्त या संघटनेमध्ये प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. तसेच शहापूर तालुक्यातील सर्व कलावंतांचा उत्सुकता पाहून या कलावंतांना आपापली संघटनेची जबाबदारी देऊन संघटनेचे कार्य ठाणे जिल्ह्यातील शहरी भागात व ग्रामीण भागातील सर्व कलाकारांपर्यंत पोहोचवण्यासाठी व त्यांच्या अडीअडचणी व समस्या जाणून घेऊन त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी संघटनेची या सर्व कलावंतांना पदनियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
आपल्या संघटनेचं सभासद व्हावं, संघटनेचं ओळखपत्र आपण आपल्या जवळ ठेवावं, म्हणजे प्रवासात असेल किंवा कायदेशीर कामकाजामध्ये असेल, कुठेही कार्यक्रमात जाताना येताना आपलं ओळखपत्र आपण या ठिकाणी वापरावं. आपल्याला प्रवासात काय कोणत्याही कार्यालयामध्ये आपल्याला अडचण येणार नाही अशी मी तुम्हाला संघटनेच्या वतीने ग्वाही देतो. आपल्या कुठल्या कलावंताचं काम मी आणि माझ्यासोबत काम करणारे या महाराष्ट्रातले हजारो लोक या ठिकाणी आम्ही सर्वजण बाळासाहेब शिंगोले आणि त्यांच्यासोबत आपल्या सर्वांच्या सोबत आहोत. कुणीही आता इथून पुढे स्वतःला एकटं म्हणायचं नाही, आम्ही सर्व तुमच्या जण सोबत आहोत. धन्यवाद. आता आपण उभं राहूया.
एक आवाज आखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचा. अरे येळकोट येळकोट, सण आनंदाचा, अरे कडी पठार महाराज की.
असे उभं राहा. असं त्या बाजूला.